संगीताताई नमस्कार ताई. नमस्कार संगीताताई. झालं का जेवण? Like done, thank you. झालं जेवण ताई? झाले का जेवण? हो ताई, आताच जेवण झाले आणि लाईव्ह चालू केली. तुमचं झालं का जेवण? झाले माझे. ओके. आज ड्युटी आहे की सुट्टी आहे मग आज? करेक्ट दोनचा टायमिंग आहे लाईव्हचा. हो, करेक्ट दोनचा टायमिंग आहे लाईव्हचा, पण आज पहिल्यांदा अशी द दोन वाजता लाईव्ह चालू केली. <laughs> पहिल्यांदा असं झालं की दोन वाजता लाईव्ह चालू केली मी आज बरोबर, नाहीतर असं कधीच होत नाही. अडीच वाजून जाता, पावणे तीन वाजून जाता. दोनचा टायमिंग सांगते सर्वांना की मी दोन वाजता लाईव्ह घेणार आहे, पण कधीच दोन वाजता चालू नाही करत. पण आज माऊ लवकर उठली, तिचं जेवण वगैरे लवकर झालं, मग केली चालू. नाईट करून आले ना मी. नाईट करून आल्या का? आता नाईटलाच जाणार मग परत. हो का? हसताय हो का? हो ना. आज पहिल्यांदा असं झालं की लवकर लाईव्ह चालू केली. होत नाही माझं दोन म्हणजे परफेक्ट दोन वाजता चालू करणं होत नाही, कारण वेळ लागतोच. एकेफा रहमान, रहमान भैया मैसेज कीजिए.
संगीताताई टायमावर लाईव्ह चालू करायची. हा ना, वे म्हणजे टायमावर टाईम वे असा वेळ नाही भेटत मला टायमावर लाईव्ह चालू करायला, कारण माऊचं जेवण चालते दोन वाजता, त्याच्यामुळे थोडा मागे पुढे टायमिंग होतो. इंडिया लव संगीताताई म्हणतात ते पण बरोबर आहे. तेच ना. चला बाय, लाईव्ह करून जाते, रील्स बनवण्यात आहे मला आणि बरंच वाटत नाही. ओके ओके ताई, संगीता ताई आराम करा आणि खूप खूप धन्यवाद वेळात वेळ काढून आल्या. चालेल ताई. आदित्य दादा म्हणता हाय हाय आदित्य दादा, तुमची लाईव्ह चालू दिसली तर म्हटलं लाईक करून जाते. हो हो ताई, आराम करा आणि काळजी घ्या. बाय ताई, बाय. संगीता ताई बाय बाय, काळजी घ्या. हो हो, तुम्ही पण आराम करा आणि काळजी घ्या. चला पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. सी सीवाले कमेंट करा, सी सीवाले लाईव्हला लाईक करा. फक्त वरती सी सीवरती नका बसा, खाली उतरून कमेंट पण करा.